नमस्कार, आपण पाहत आहात रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल. माझ्या तमाम दर्शकांना माझा नमस्कार. मी रत्नाकर औसेकर. काय झाले, कालपासून ते तमाम हिंदू बांधव बंधू भगिनी माता भगिनी ते तोंडातून माझ्या सुद्धा माझ्या तमाम दर्शकांना असा शब्द आला. चांगली गोष्ट आहे, कारण आपण विसरायचं नाही आपण कोण आहोत. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीनं मला ह्या महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या अनेक राज्यामधून फोन येत आहे आणि एक प्रचंड प्रतिसाद आपण लोक मला देत आहात, त्याबद्दल रत्नाकर औसेकर आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आहे. थोडंसं सिरियस होतोय मी आज, गंभीर होतोय, कारण ही बातमी जी मी वाचली पेपरमध्ये तेव्हापासून थोडंसं मी विचलित झालेलो आहे. इकडं राजकारणाचा सारीपाट चालू होता, इकडं आमदारांची फोडाफोडी सुरू होती, इकडं जाहीरनाम्यांचे जाहिराती सुरू होत्या, इकडं र निवडणुकीची राजनीती सुरू होती, इकडं कुरघोडी सुरू होती, आरोप प्रत्यारोप सुरू होते आणि इकडं मराठवाड्यामध्ये तीन तरुणांनी आपलं जीवन संपवलंय, आत्महत्या केलेली आहे. कशासाठी केली आत्महत्या? तर ती आत्महत्या केलेली आहे मराठा आरक्षण मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. चंद्रकांत पतंगे वय फक्त पंचवीस वर्ष आहे, कांडलीचा हल्ली मुक्काम वारंगा फाटा आहे, तालुका कळमनुरी. एवढी वाईट परिस्थिती आहे. सतरा मार्चला पहाटे पाच वाजता त्यांनी आईला सांगितलं की मी बाहेर जाऊन येतो आणि थोड्याच वेळात विहिरीत त्यांना आपला जीव दिलेला आहे. माझं जरांगे पाटलांना एक जाहीर आव्हान आहे की जरांगे साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही तरुणांना विनंती करा, तरुणांना आव्हान करा की बाबानो मरू नका रे, आत्महत्या नका करू. आत्महत्या हा त्यावरचा विलास नाही आहे. आणि जर मराठ्याच्या तरुणांनी जर आत्महत्या केली तर द्यायचं आरक्षण कोणाला? आरक्षण हा विषय एवढा गंभीर या तरुणांनी करून ठेवला की आता आरक्षण मिळाले की आपली बेकारी संपणार आहे, आरक्षण मिळाले की आपली गरिबी दूर होणार आहे, असं या तरुणांना का वाटतंय? किती ठिकाणी नोकऱ्या शिल्लक आहेत सरकारच्या, किती बेकार तरुण आहेत, किती तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे? मग र मरताय का रे बाबांनो तुम्ही?
मरू नका, आत्महत्या करू नका, आत्महत्या हा त्यावरचा विलाज नाही आहे. जरांगे पाटलांना माझं जाहीर आव्हान आहे की जरांगे पाटील, तुम्ही हात जोडून तुम्हाला सांगतो की तुम्ही तरुणांना सांगा की ही बातमी पुन्हा आम्हाला वाचता नाही आली पाहिजे किंवा आम्हाला पुन्हा ही बातमी नको आहे पेपरमध्ये, कारण प्रचंड यातना आणि दुःख होतं. आणि या तरुणांनी थोडा विचार केला का की आपण आत्महत्या करून सुटताल, ठीक आहे तुम्ही सुटताल हो, पण तुमच्या पाठीशी असलेले वृद्ध आईवडील, ज्यांचा म्हातारपणाचा काठी म्हणून तुमच्याकडे त्यांनी पाहिलेलं आहे, ज्या वृद्ध माता पित्याच्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत की माझा मुलगा आता कमवणार, आम्हाला म्हातारपणी औषधपाणी करणार, आम्हाला म्हातारपणी सुखाची रोटी खाऊ घालणार, शेताकडे बघणार, माझा ग्रामीण भागातला हा तरुण आहे. का भरकटलात तरुणांनो तुम्ही? असं कोणतं तुमचं, किती लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत आरक्षणमध्ये, किती लोकांना राजकीय आरक्षण मिळणार आहे? का राजकारणात जायचे, राजकारणात जायचे, राजकारणात गेलं की पैसा मिळतो हा तुमचा समज कसा झालेला आहे? अहो मी कित्येक राजकारणी बघितलेले आहेत, कित्येक सरपंच मी बघितलेले आहेत, या राजकारणाच्या पायात पन्नास पन्नास एक शेत एकर शेती त्यांनी विकलेली आहे. एवढं वाईट राजकारण आहे या ग्रामीण भागातलं. सरपंच होण्यासाठी दहा दहा एकर शेती लिहून दिली आणि दहा पाच लाख उचलून संपवले, पुन्हा पैसे फिटू शकले नाहीत, ती शेती त्यांची गेलेली त्यांच्या हातातून. देशोधडीला लागलेले आहेत कित्येक सरपंच मी माझ्या डोळ्यानं पाहिलेले आहेत गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षामध्ये. मग आरक्षण आरक्षण ठीक आहे, आरक्षण तुम्हाला मिळालंच पाहिजे, आरक्षणाच तुमचा अधिकार आहे, त्याच्याशी कोणताही दुमत व्हायचा प्रश्न नाही. फक्त एक विनंती तरुणांना की तरुणांनो कृपा करून तुम्ही आत्महत्या करू नका. जरांगे पाटील सुद्धा वारंवार सांगतायत की बाबा तरुणांनो तुम्ही जर मेलो तर आरक्षण कोणाला द्यायचंय? बरं, तुमच्या पाठीशी तुमची मोठी बहीण लग्नाची आहे, वडिलांची गरीब परिस्थिती, त्यांनी शेतात कुळं धरू धरू, नांगर धरू धरू, गोरिबाचे आपले शेतीतले कामं करू करू तुमच्या फीस भरलेली आहे, तुम्हाला शिकवलेलं आहे, तुम्हाला मोठं केलं आहे, तुम्ही एम पी एस सी परीक्षा द्यायला लागलात म्हणे, तुम्ही सगळं काही करतात म्हणे, एवढी बुद्धी तुम्हाला आहे, मरताय कशामुळं? कमाल वाटली मला ही बातमी, मनाला वेदना देणारी बातमी आहे मित्रांनो. थोडासा गांभीर्याने विचार या मराठा समाजातल्या तरुणांनी करणं ही काळाची गरज आहे. जरांगे पाटील, तुमच्या शब्दाला किंमत आहे ह्या मराठा समाजामध्ये. तुमच्या एका इशाऱ्यावर तुम्ही सांगता की पाच पाच कोटी लोक जमणार, सात सात कोटी लोक जमणार, हे मान्य आहे, लाखो लोक जमतात, मान्य आहे, पण तुम्ही थोडं जाहीर आव्हान करा की बाबानो मरू नका, आत्महत्या करू नका. आत्महत्या हा मराठा आरक्षणावरचा विलाज नाही आहे. काय करायचं त्या बापानं?
घरात तरणीताटी पोर लग्नाची, तिच्यानंतर जन्मलेला हा भाऊ आणि तोच आधार त्यांचा निघून गेला. आता त्या म्हाताऱ्या आजीनं काय करायचं, त्यांच्या आईनं काय करायचं, त्यांच्या वडिलांनी काय करायचं, हा सर्वात गंभीर प्रश्न आहे आज या मराठा आरक्षण, महाराष्ट्र आणि राजकारणाच्या संदर्भातला. आता तुम्ही म्हणताल की मेल्यानंतर घरातल्या कोणाला तरी नोकरी मिळेल, एवढं लाख द्या तेवढं लाख द्या. अहो पण तेवढ्या प्रश्न सुटणार आहे का? किंवा तेवढी मदत देऊन त्यांचं काही समाधान होणार आहे का? त्या म्हातारपणाचा आधार गेला त्यांचा, त्या आईवडिलांच्या यातना वेदना काय असतील? त्यांनाही मरावं वाटतं, पण त्यांनी विचार करतात की माझ्या पाठीशी माझे मुलं आहेत, त्यांचं कसं होईल? मग तरुणांनो, तुम्ही हा विचार का करत नाही की मी गेल्यानंतर, मी आत्महत्या केल्यानंतर जर उद्या आरक्षण मिळालं तर त्याचा लाभ मिळणार आहे कुणाला? तुमच्या सत्तर वर्षाच्या बापाला का तुमच्या पासष्ट वर्षाच्या आईला? थोडासा विचार करा माझ्या बंधूंनो, अत्यंत गांभीर्याने विचार करा. कृपा करून तुम्ही आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नका, म्हणून मी थोडा विषय घेतलेला आहे. ती बातमी वाचल्यापासून एक तासभर मी विचलित झालो की इकडं राजकारणाचा सारीपाठ चालू, इकडं भ्रष्टाचाराचा खेळ चालू, इकडं पैशाचा महापूर येतोय आणि इकडं तरुण आत्महत्या करतोय. ही भयानक परिस्थिती आहे, हे थांबलं पाहिजे. जरांगे पाटलाला पुन्हा पुन्हा मी सांगतो की जरांगे पाटील, तुम्हाला विनंती आहे, तुमचा नंबर जर माझ्याकडे मी पण आम्ही तुम्हाला कदाचित तुम्ही आमचा फोनही उचलू शकणार नाही किंवा उचलणार नाही किंवा आमच्याकडे नंबर पण नाही तुमचा, पण आमची तुम्हाला विनंती, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो की आपण तरुणांना आव्हान करा की यापुढे या महाराष्ट्रातल्या एकाही मराठा तरुणांनी आत्महत्या करायची नाही. अहो मराठाच काय, कुठल्या समाजाच्या तरुणांनी करायची नाही आत्महत्या. बेकारीवरचा प्रश्न म्हणजे आत्महत्या हा नाही आहे. बेकारी, गरिबी ही आम्ही सुद्धा जाणवलेली, आम्ही पाहिलेली, अनुभवलेली आहे. अत्यंत हलाखीत आठ आठ दहा दहा दिवस उपाशी राहून आम्ही दिवस काढलेले आहेत, तेव्हा आमचे शिक्षण पूर्ण झालेले आहेत. आठ आठ दिवस भाकरीचं दर्शन नाही मिळालं तरी आम्ही काही जिद्द नाही सोडली की आम्ही आत्महत्या करायला नाही गेलो. कुठं आरक्षणाचं कारण द्यायचं आणि आत्महत्या करायचं हे तरुणांच्या डोक्यात असलेलं फॅड आता ताबडतोब बंद करावं, अशी माझी जाहीर कळकळीची विनंती या महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये जेवढे काही मराठा बांधव आहेत, जेवढे काही तरुण आहेत, तरुणांना विनंती की तरुणांनो, तुम्ही जाताल पण तुमच्या परिवाराचं काय होईल याचा थोडा विचार करा. आणि कृपा करून लेकरांनो, आज तुमची काळजी करायला जरांगे पाटील सर्वस्व पणाला लावलेलं आहे. त्यांनी आंदोलन उभं केलेलं आहे, आंदोलन अंतिम टप्प्यात आहे, झालेलं आहे. आता तोंडाशी आलेला घास आहे तो आता खायच्या टाईमला तुम्ही जर निघून चाललात तर ते वाढलेलं ताट, ते आरक्षणाचं विकासाचं ताट कुणाला कोण जेवणार आहे त्याच्यामध्ये? त्याचा लाभ कुणाला होणार आहे? तुम्हीच नाहीत. सर सलामत तो पगडी पचास. अरे आपण आहेत तर सगळं जग आहे, नाहीतर ह्या आरक्षणाला हे घेऊन करणार काय तुम्ही? त्या आरक्षणाचा लाभ तुमच्या म्हातारपण कुणाला मिळणार आहे? म्हणून विचार करा. थोडं गांभीर्यानं बोलतोय. आजच्या विषयामध्ये मला जास्त मी इमोशनल झालेलो आहे. मला खरंच मी काल बातमी वाचल्यापासून थोडंसं मी विचलित झालेलो आहे. म्हणलं तर या विषयावर आपण आज बोलायचं. माझा विषय जर थोडासा बरा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण तरुणांना पुन्हा एकदा विनंती आहे की कृपा करून तुम्ही आत्महत्या करू नका. आणि जरांगे पाटलांनी आव्हान करावं की एकाही तरुणांना यापुढे महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करू नका, एवढं आव्हानाची विनंती मी त्यांना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.